म्हणून लक्षात घ्या, त्या संविधानाचा सन्मान प्रत्येकाने जपला पाहिजे. आम्ही देखील लवकरच संविधान सन्मान रॅलीचं आयोजन करणार आहोत. त्या संदर्भातचं परमिशन उद्या मला भेटलं तर एकोणतास एकोणतीस तारखेला सकाळी मुलांची एक रॅली आणि त्याच्यानंतर या ठिकाणी प्रत्येकानं प्रस्ताविकेचं वाचन आणि नेमकं मूलभूत अधिकाराचं विश्लेषण यावर आपण त्या ठिकाणी संविधान सन्मान रॅली म्हणून हा कार्यक्रम आयोजित करणार आहोत. तुम्ही या ठिकाणी आलात, सर्वप्रथम या बांधवांचे हृदयाच्या तळापासून आभार आहे, कारण संविधान हे रक्षण करतंय आपल्या गोरगरिबांचं. आणि देशात संविधान म्हणजे काय तर आपला कल्याणकारी तो ग्रंथ आहे. इथं बसलेल्या भारतातल्या तमाम महिलांना मी म्हणत असतो की तुम्ही कुठल्याही धार्मिक पूजा विधी आराधनेला जा, पण जात असताना चौकामध्ये कुठतरी असा हात वरती करून हातात संविधान घेऊन आपला बाप उभा आहे त्याच्या पाया पडा, कारण तो आपला पहिला उद्धार करता आहे. ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. येणाऱ्या काळात तोच सन्मान आपल्याला जपायचा आहे आणि संविधानाची रक्षणाची जबाबदारी आप-, आपल्यावर आहे. संविधान अमर रहे इथून पुढे म्हणायचं नाही, कारण कोणता मायकालाल ते बर्बाद करू शकणारा पैदा झाला नाही. अमर रहे नाही, ते चिरायू आहे, चिरायूच राहणार आहे. त्याच्यातल्या कुठल्याही कलमेला हात लावताना बाबासाहेबांनी सांगितलं की बाबा मी घराचं बांधकाम करताना पाया निर्माण केलाय, त्या पायावर तू घर बांध, कोणतंही डिझाईन कर, पण पायाला हात लावला तो हा कार्यक्रम डिलीट आहे. त्यामुळे पायाला हात लावता येत नसते, काही करता येईल तुम्हाला, मूलभूत गाभ्याला हात लावता येत नाही. ही गोष्ट आपण लक्षात घ्या. म्हणून जेव्हा देशामध्ये वातावरण बिघडलेलं होतं तेव्हा एक गोष्ट लक्षात घ्या, काही आपल्या धर्माबद्दल लढत होते, काही जातीबद्दल लढत होते, पण एक छानसं वाक्य होतं, कोई चिल्ला कर चला गया, कोई चीख कर चला गया, कोई चिल्ला कर चला गया, कोई चीख कर चला गया, हिंदू स्कूल के बाहर बैठकर एक बच्चा हिंदुस्तान की तकदीर लिख कर चला गया, हिंदुस्तान की तकदीर लिख कर, लिख कर चला गया. हा संविधान दिन सर्वांनी आत्मसात करावा. आणि एक सर्वात महत्त्वपूर्ण गोष्ट लक्षात घ्या की ज्या घटकावर अन्याय होतो त्या अन्यायाच्या विरोधात उभं राहणं म्हणजे खरता, खऱ्या अर्थानं संविधानाची ताकद आहे. ती ताकद जपास जोपासाल, ज्यांच्यावर अन्याय होतो युवक या नात्याने तिथं उभं राहसाल. शिक्षणाचा अर्थ तोच खरा आहे. खरं खोटं समजलं पाहिजे, खोट्याचा विरोध करता आला पाहिजे, खऱ्याचं समर्थन करता आलं असं पाहिजे. त्याच वेळेस छाती ठोकून म्हणता येते मी बाबासाहेबांच्या विचाराचा अनुयायी आहे. ते आपण करसाल अशी एक अपेक्षा तुमच्याकडून बाळगतो. सर्वांना संविधान दिनाच्या शुभेच्छा देतो, थांबतो या ठिकाणी. जय हिंद. हा, या पुस्तकांचं वाचन सन्माननीय केले.